प्रेक्षकांनो नमस्कार, मी रितेश बाजपेयी, आपण बघत आहात महाराष्ट्र 9 मराठी. यावेळेला आपण आलेलो आहे गोंदिया विधानसभा क्षेत्रामध्ये आणि नेमकं आपण बघत आहे की कशा प्रकारचं समीकरण गोंदिया या विधानसभा अंतर्गत चालणार आहे. आपल्यासोबत इथे अरुणजी गजभिये इथे उपलब्ध आहे, जे काँग्रेस पक्षाचे नेते आहेत. त्यांच्याशी भेटू आणि जाणून घेऊ नेमकं कशा प्रकारचं समीकरण असणार आहे. नमस्कार.
नमस्कार.
गजभिये साहेब, आपण मला सांगा की आता काही महिन्यांनी निवडणूक होणार आहे, कशा प्रकारचं समीकरण या विधानसभा क्षेत्रामध्ये नेमकं होईल?
गोंदिया विधानसभा क्षेत्रामध्ये आता काँग्रेस पार्टीच्या म्हटलं तर एक चांगला समीकरण आहे. ह्या अगोदरच झालेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये माननीय श्री डॉक्टर प्रशांतजी पडोळे साहेब हे निवडून देण्यात आलेले आहेत आणि हे लोकसभेचे प्रतिनिधी होते. आणि सध्या आता काँग्रेसचा हा जो माहोल आहे, हा अनुसूचित जाती, जमाती, विमुक्त भटक्या जाती आणि जनजाती ह्या लोकांनी खूप चांगल्या मोठ्या प्रमाणात प्रतिसाद दिलेला आहे. तोच प्रतिसाद महाराष्ट्रामध्ये आमचे प्रांत अध्यक्ष नानाभाऊ पडोळे हे मोठ्या जोमाने, उत्सवाने पूर्ण महाराष्ट्रामध्ये संपूर्ण सीटा लढवत आहेत. आणि मला असं वाटते का गोंदिया विधानसभा हे जे सीट आहे, हे जरी अनुसूचित जातीच्या व्यक्तीला मिळाली, बहुजनांना जरी हे सीट देण्यात आली, तर नक्कीच ह्या सीटवर विजय होणार आहे. कारण की बहुजनांच्या गोंदिया विधानसभेवर जास्त वर्चस्व आहे असं मला वाटतं.
कुठेतरी जर बघायला जर गेलं तर आता आपण सुद्धा प्रयत्नशील आहात, आपलं सुद्धा नाव समोर येत आहे, तर काय सांगाल, राजकारणामध्ये, समाजकारणापासून राजकारणामध्ये आपला जे प्रवास आहे तो नेमका कशा प्रकारचा?
मी पूर्वी तर माझी एक लहानशी एक स्टोरी आहे. मी तर एक पोलीस विभागाला होतो आणि पोलीस विभागाची नोकरी सोडून मी उद्योगधंद्यामध्ये आलो आणि उद्योगधंद्यामधून मी समाजसेवेकडे वळलो आणि समाजसेवेमधून आज मी राजकारणामध्ये आहे आणि मी आज सध्या काँग्रेसमधून कृषी बाजार समितीचे संचालक आहे, डायरेक्टर आहे आणि आज विधानसभेची सुद्धा मी गोंदिया विधानसभेची तयारी करत आहे. आणि मला असं वाटतो का गोंदिया विधानसभेला बहुजनांच्या मतदान सुद्धा चांगलं आहे, अल्पसंख्याकच्या मतदान आहे आणि जरी आम्ही हा मतदान बघता असं वाटतो का नक्कीच ह्या ठिकाणी विधानसभेला आपण लढलो तर नक्कीच जिंकू, अशी आमची भूमिका आहे.
एकीकडे नानाजी पटोले यांनी नांदेडमध्ये काल बोललेले आहे की आम्ही खास करून बहुजन समाजाकडे आम्ही लक्ष देऊ आणि दुसरीकडे आपल्या इथचे जे नेते आहे, जे बीजेपीला आहे सध्या आणि आता काँग्रेसकडे जायची त्यांची तयारी चालू आहे, गोपालदासजी अग्रवाल, यांच्या बाबतीत काय बोलाल?
गोपालजी अग्रवाल ह्या पूर्वी 19ला जे विधानसभा झालेली होती, त्या विधानसभेच्या कालावधीमध्ये त्यांना काँग्रेस पक्षांची तिकीट बिलकुल त्यांच्या हाती होती, परत त्यांनी काँग्रेस पक्षाला धोका दिलेला आहे आणि काँग्रेस पक्षाशी छळ केलेला आहे. म्हणून मी काँग्रेसचे महासचिव या नात्याने बोलत आहे, की गोपाल दासजी अग्रवालजी हे 25 वर्ष, 20 ते 25 वर्ष काँग्रेसमध्ये राहिले, काँग्रेसच्या माल खाल्ले आणि ऐन वेळेवर ते बीजेपी सरकारमध्ये गेले आणि बीजेपी सरकारमधून त्यांना पराभूत व्हावा लागला. जरी त्यावेळेस काँग्रेसला असते तर हे नक्कीच विजयी झाले असते आणि महाराष्ट्राला कोणत्या तरी चांगल्या मंत्री म्हणून त्यांना पद मिळालेले असते. पण त्यांनी काँग्रेस पक्षाशी एक प्रकारचा छळ केलेला आहे, धोका केलेला आहे. म्हणून माझी प्रांत अध्यक्ष नानाभाऊ पटोले साहेबांना अशी विनंती आहे, कळकळीची विनंती आहे का त्यांना कोणत्याही प्रकारे पक्षामध्ये घेऊ नये आणि एक युवा नेत्यांना आणि बहुजन समाजाच्या व्यक्तींना तिकीट देऊन त्यांच्या पाठीशी उभे राहून त्यांनी त्यांना जिंकवण्याचा एक मोठा कार्य प्रांत अध्यक्ष नानाभाऊ पटोले हे करतील अशी आमची अपेक्षा आहे.
आतापर्यंत गोंदिया जनतेने बघितलं, एक ठेकेदार आमदार बघितला, एक पैशाने धनाढ्य असा आमदार बघितला. आता जनता कुठंतरी आपल्याकडे अपेक्षेने आशेच्या नजरेनं बघत आहे. काय संदेश जनतेला असणार आहे?
जनतेला हा संदेश आहे की जनता खूप चांगली आतुरतेनं वाट बघत आहे आणि व्यापारी पाहिले आहे आणि आतापर्यंत आमदार झाले, अगोदरचे आमदार होते त्यांनाही बघितला, त्यांच्या अगोदर आमदार झाले त्यांना जनतेने बघितला आणि आता लेटेस्टमध्ये आमचे अग्रवालजी, विनोदजी अग्रवाल साहेब हे आमदार आहेत, हे सुद्धा एक व्यापारी प्रकारचे व्यापार करत आहेत. म्हणून आणि आज कुठंतरी परिवर्तन होण्याची गरज आहे. म्हणून आणि आज गोंदिया विधानसभेला लोकांच्या जनतेचे असं मत आहे का कुठंतरी परिवर्तन करायलाच पाहिजेत आणि आपण ह्या व्यापाऱ्यांनाच काय म्हणून जिंकून द्यायचे, यांनाच मतदान का म्हणून द्यायचे, अशी चर्चा संपूर्ण विधानसभेमध्ये चाललेली आहे. म्हणून जरी काँग्रेसला आमचे प्रांताध्यक्ष नाना भाऊंनी नवीन चेहरा दिला, बहुजनांना जरी तिकीट दिला तर नक्कीच ते जिंकणार अशी आमची त्यांच्यासोबत अपेक्षा आहे आणि जनता हीच चाहत आहे.
धन्यवाद. तर आपण बघितलं की जर प्रांताध्यक्ष नानाभाऊ पटोले यांनी एक बहुजन चेहरा समोर आणला तर नक्कीच चांगला असा परिवर्तन गोंदिया विधानसभा क्षेत्रामध्ये घडून येईल असं अरुणजी गजभिये यांनी आम्हाला सांगितलं. आम्ही आपल्याला अशीच बातमी दाखवत राहू, तेव्हापर्यंत आपण बघत राहा महाराष्ट्र 9 मराठी.